नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या Wow Shivanya YouTube चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत नवरात्रीतील घटस्थापनेचा पारंपरिक विधी म्हणजेच देवीचं आवाहन आणि पूजन कसं करायचं. चला तर मग सुरुवात करूया आपल्या भक्तिभावाने भरलेल्या यात्रेला. सगळ्यात आधी घटस्थापनेचं काय महत्त्व आहे हे आपण जाणून घेऊया. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी घटस्थापना केली जाते. हा घट म्हणजे देवीचं प्रतीक आहे, शक्ती, समृद्धी आणि मंगलमयतेचं दर्शन. हा विधी करताना घरात खूप सकारात्मक ऊर्जा वाढते, घर प्रसन्न वाटतं, सुख समृद्धी येते आणि नवरात्रीचा शुभ आरंभ होतो, बरोबर ना? आता आपल्याला घट मांडायचा आहे, पण यासाठी कोणतं साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. मातीचा किंवा पितळी कलश लागणार आहे, पाणी, गंगाजल, पंचामृत लागणार आहे, आंब्याची पाने किंवा नारळ आणि नारळ लागणार आहे, अक्षता, हळद, कुंकू, देवीचा फोटो किंवा मूर्ती, नवग्रह धान्य म्हणजे नवरात्र पेरणीसाठी लागतं ते, वेलदोडा, सुपारी, फुले, अगरबत्ती, दिवा, फळं आणि नैवेद्य एवढी सगळी सामग्री लागणार आहे. आता पूजेची मांडणी कशी करायची आहे, तर सर्वप्रथम आपल्याला पूजा करण्यासाठी घरातील स्वच्छ आणि पवित्र आणि शांत जागा निवडायची आहे. तिथे चौकट करायची आहे, चौकटीला रांगोळी काढून घ्यायची आहे आणि त्यावर पाट किंवा चौरंग ठेवून देवीची सजावट करायची आहे. कलश स्थापना कशी केली जाते? कलश स्वच्छ धुवून घ्यायचंय, त्यात पाणी आणि गंगाजल घालायचंय, शुद्धीकरणासाठी पंचामृत सुद्धा घालायचं आहे. आंब्याची पानं ठेवून त्यावर नारळ ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे कलश सजवायचा आहे. कलशावर स्वस्तिक काढायचा आणि देवीचं आवाहन. आता कोणता मंत्र म्हणायचा आहे आपल्याला, तर ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र 3 वेळा आपल्याला म्हणायचा आहे. देवीचं आवाहन आणि पूजन कसं करायचं? देवीच्या मूर्तींसमोर दिवा लावायचा आहे, हळद कुंकू देवीला वाहायचं आहे आणि आपल्याला सुद्धा लावायचं आहे, फुलं वाहायची आहेत, धूप दीप दाखवायचा आहे, नवग्रह धान्याची पेरणी करून नवरात्र पेरणी करायची आहे, घंटा वाजवत देवीला प्रार्थना करायची आहे. आता प्रार्थना कशी कराल तुम्ही? या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः, अशा पद्धतीने आपल्याला प्रार्थना करायची आहे. आता नैवेद्य अर्पण करायचं आहे, तर कसं, तर फळं, पंचखाद्य किंवा आपल्या घरचा प्रसाद देखील आपण देवीला अर्पण करू शकतो. घरातील सगळ्यांनी देवीसमोर नमस्कार करून आशीर्वाद घ्यायचे आहेत. आता या पूजेचं महत्त्व काय आहे? नवरात्रीतील प्रत्येक दिवस हा वेगळ्या शक्तीचं प्रतीक आहे, बरोबर ना? घटस्थापनेनं घरात सकारात्मकता आणि आनंदाचं वातावरण तयार होतं. भक्तिभावाने पूजा केल्यास देवी आपल्यावर कृपा सुद्धा करते. तर मित्रांनो, ही होती घटस्थापना विधीची सविस्तर माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.